नमस्कार. शार्वी आणि श्रीशा निघाल्या भूत बंगला बघायला. जाताना त्यांच्या गाडीतील किती त्यांनी मस्ती केली. भूत बंगला म्हणजे एक shooting place आहे. तुम्हाला थोड्या वेळेस समजेलच हे कुठलं shooting place आहे ते. गाडीमध्ये दोघीजणी खूप डान्स केला, मस्ती केली. हे बघा, आलो आहोत आपण इथे shooting place. इथे तिकीट पण आहे. हे बघा किती समोर झाडे आहेत. हे बघा बावडे, कोल्हापुरातील बावडेकरांचा वाडा हे एक shooting place आहे. इथे अनेक मराठी मूवीज, हिंदी मालिका शूट झालेल्या आहेत. पछाडलेला हिंदी श कोई है ही मालिका शूट झाली. अनेक मराठी चित्रपटही इथं शूट झाले. हे बघा, हे कशाचं झाड आहे सांगा? फणसाचं. आणि किती फणस लागलेत बघा. हे बघा, हे बावडेकर वाड्याचं छोटं मिनिएचर. हे बघा वाडा. आत वाड्यामध्ये shooting करायला अलाउड नाही, बाहेरूनच बघा. पछाडलेल्या मूवीचं इथं shooting झालं आहे. मराठी चित्रपट पछाडलेला भूत बंगला, पछाडलेला चित्रपटातील हा भूत बंगला. इथे आम्ही फिरायला गेलो होतो. शार्वी आणि श्रीशाने इथे खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केला. हा वाडा आतमध्ये जाऊन पाहून आलो, पण इथे मोबाईल अलाउड नाही, बाहेरनंच शूट केलं आहे. मग शार्वी श्रीषा हाय करते. खूप छान आहे इथे बघण्यासारखं. अनेक झाडे आहेत. शार्वीला तर ही जागा खूपच आवडलेली. शार्वी म्हणत होती आपण जंगलात जाऊया वाघाला भेटायला, वाघ बघायचा. हा बघा, आता आम्ही हे पाहून झालं, वापस निघालो आहोत. हा बावडेकरांचा वाडा, shooting place. श्रीषा मला भीती दाखवत आहे. Bye bye.